राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
तर मंत्री महोदयांनी हा प्रश्नाचं उत्तर वाचलं, प्रश्न वाचला की नाही मला डाऊट आहे, कारण 1, 2, 3, 4 मी तर उत्तर देत नाही, पण शेवटचं फक्त उत्तर मी तुम्हाला विचारतो की तुम्ही तुमच्या खात्याला जाब विचारून ठेवा. काय उत्तर आपण दिलंय? महाराष्ट्र सागरी मासेमारी अधिनियमन 1981 सुधारित 2021 अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील 9, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 19 अशा एकूण 28 परराज्यातील नौकांवर, म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे परराज्य होतंय असं ते उद्बोधित होतंय. या ठिकाणी परराज्यातील थोडंसं सुधारणा करून घ्या, लगेच चिडू नका, चिडायला बाहेर मैदान मोकळं आहे, इथं नाही चालत ते, आणि आम्ही पण काय चिडण्यामध्ये कमी नाही. म्हणून आपल्याला जो मुद्दा उपस्थित करायचा आहे तो ह्या परराज्यातल्या बोटी येऊन आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये मासेमारी करतात हे आपल्याला नाकारून चालणार नाही. सरकारी म्हणून उत्तर देत असताना ठीक आहे, मी ज्या वेळेला मत्स्य विकास राज्यमंत्री होतो, दादा इथं बसलेले आहेत, तेव्हा आपण पहिल्यांदा मच्छीमार लोकांच्या अशा पद्धतीनं अनधिकृत मासेमारी करणाऱ्या लोकांना पकडण्याकरता स्पीड बोटी आपण खरेदी केल्या. आज सुद्धा आपल्या विभागाकडे 8 स्पीड बोटी आहेत की ज्यातल्या 4 केंद्र सरकारनं दिल्या आहेत, 4 राज्य सरकारनं दिल्या आहेत. अध्यक्ष महोदय, त्या आठीच्या आठी आता बंद आहेत. बाहेरून येणाऱ्या बोटी ज्या असतात त्या 400-500 हॉर्स पॉवरचे त्यांचे इंजिन असतात, आपल्याला ते पकडणं कठीण जातं. आणि म्हणून ह्या बोटी जर खरोखर बंद असतील तर तात्काळ आपण सुरू करून त्या ठिकाणी आपल्या विभागाला आपण अलर्ट करणार का, हा एक मुद्दा. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं गुजरात राज्याने एक अतिशय कडक कायदा केला आहे की त्यांच्या हद्दीमध्ये 12 फॅदमच्या पलीकडे जर त्यांच्या हद्दीमध्ये दुसऱ्या राज्यातल्या जर बोटी आल्या मासेमारी करण्याकरता तर ते केवळ दंडाची रक्कम लावत नाहीत, त्या मासेच्या किमती इतकी दंडाची रक्कम किंवा ते मासे जप्त करणं अशा पद्धतीचा विषय न करता त्यांनी स्वतंत्र कायदा करून त्या ठिकाणी अत्यंत कडक अशा पद्धतीची कारवाई केली आहे. आपण त्या कायद्याचा अभ्यास करून मंत्री महोदय तशा प्रकारचा कायदा करणार का, हा दुसरा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. आणि तिसरा मुद्दा, आपण त्या काळामध्ये 3 ड्रेजर विकत घेतले होते, एक रायगड, एक रत्नागिरी आणि एक सिंधुदुर्ग. कशा करता तर मासेमारी करणाऱ्या त्या किंवा मासेमारी ज्या एरियात होते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सँडबार होतात आणि सँडबार झाल्यामुळं बोटी पास पण करता येत नाही आणि बोटी पार्क पण करता येत नाही, आत खूप अडकून पडतात आणि म्हणून तेही ड्रेजर बंद झालेत. पुन्हा आपण नव्यानं हे ड्रेजर घेऊन त्या त्या जिल्ह्यामध्ये तो सँडबार दूर करून मच्छीमारांना त्या ठिकाणी मासेमारी करणं आणि बोटी पार्किंग करणं हे आपण सोयीचं कराल का, हे माझे 3 पॉइंटेड प्रश्न.